गिरणी कामगारांचा जो आता आंदोलनाचा पवित्रा आपल्याला पाहायला मिळतोय, तिथे आता उद्धव ठाकरे पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर बाळा नांदगावकर मनसेचे तिथे बोलतात, आपण ऐकूया.
तर तुम्हाला मुंबईच्या बाहेर हा गिरणी कामगार करायचा आहे, असा गिरणी कामगार जाणार नाही. हा गिरणी कामगार मराठा आहे, लढवय्या आहे, मरेल मोरेल पण वाकणार नाही. वेळ आली तर तुमच्या ढुंगणावर लात मारू, आपला हक्क आहे तो घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी मागणी आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये मागच्या सरकारमध्ये आत्ताचे मुख्यमंत्री त्यावेळेला ते गृहनिर्माण मंत्री होते, त्या काळचे मुख्यमंत्री आता ह्या राज्याचे गृहनिर्माण मंत्री आहेत. त्यांना माझी विनंती आहे की या इथे तुम्हाला जरा मराठी माणसाचा पुळकाच असेल इथे या आणि घोषणा करा की मराठी माणसांना मुंबईमध्ये आम्ही घरे देऊ, धारावीत देऊ, एटीसीच्या मिलमध्ये जमीन आहे तेथे देऊ, बीपीडीला प्रचंड जमीन पडून आहे तिथे देऊ, पण या मराठी माणसांना मुंबईच्या बाहेर काढणार नाही, ही घोषणा करा. ही आमची अपेक्षा आहे. आता आमचं शिष्टमंडळ येईल, ते मागणी करतील. तुम्हाला सगळ्यांना मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. आमचा सगळा पूर्ण पाठिंबा आपल्या सोबत आहे, एवढेच मी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गिरणी कामगार एकजुटीचा. मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या वतीने साहेबांचा आभार मानतो.
तर मनसेकडून बाळा नांदगावकर हे गिरणी कामगारांच्या आंदोलनात सहभागी झाले आणि तिथं नुकतंच त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला.
यासाठी आभार मानतो की साहेब, आपण मुख्यमंत्री असताना आपण मुंबईतले एकही गिरणी कामगाराला आम्ही बेघर करणार नाही आणि मुंबईमध्येच घरं देऊ ही घोषणा तुम्ही केली.
या व्यतिरिक्त उद्धव ठाकरे सुद्धा आपल्याला दृश्यामध्ये पाहायला मिळतात. आदित्य ठाकरे आहेत, सचिन अहिर आहेत, मिलिंद नार्वेकरांची सुद्धा उपस्थिती आहे.
माननीय गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाडांबरोबर बैठक झाली. 110 एकर जमीन MMR region मध्ये हे बघून आम्ही त्याच्याती निश्चित केलं आणि त्याच्यावरती म्हाडाची घरं तयार करा असे सुस्पष्ट आदेश असताना नंतरचा शासन बदली झाला आणि आज साहेब परिस्थिती अशी आहे की एक चड्डा नावाच्या बिल्डर बरोबर गव्हर्नमेंटनी एग्रीमेंट करून शिर्डी आणि वांगीला जिकडे 15 लाख रुपये नाही तर 10 लाख रुपये मध्ये असंच प्रायव्हेट घर मिळतोय, तिकडे 15 लाख रुपयामध्ये घराचा औटणे करण्याचं काम केलेलं आहे. याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही निव्वळ इकडे आलेलो नाही आहोत, तर हे दाखवून देण्यासाठी.
तर या ठिकाणी आता जे नेते उपस्थित झालेले आहेत या आंदोलनामध्ये गिरणी कामगारांसोबत सहभागी होण्यासाठी ते उपस्थितांशी संवाद साधतायत. घराच्या मुद्द्यावरून हे आंदोलन सुरू आहे गिरणी कामगारांचं आणि गिरणी कामगार मुंबईतून बाहेर जाणार नाही अशी भूमिका यावेळी मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी स्पष्ट केलेली आहे. उद्धव ठाकरेंसह आदित्य ठाकरे, सचिन अहिर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ते सुद्धा गिरणी कामगारांच्या या आंदोलनात सहभागी झालेत. ही दृश्य आपण पाहतोय.
GR काढलाय की तुम्ही जर इकडे घरं घेतली नाही तर तुमचा अधिकार हा संपुष्टात आलेला आहे.
मुंबईच्या आझाद मैदानातली ही दृश्य आहेत.
साहेब, ज्या संयुक्त लढ्यामध्ये या गिरणी कामगारांनी योगदान दिला, एक आशेचा किरण म्हणून आज आपल्याकडे असेल, बाळाजी आपल्याकडे असेल किंवा विभिन्न महाविकास आघाडीकडे हे बघतायत, कारण 2014ला आम्ही शक्य करू शकलो आणि 15,000 घरं या मुंबईमध्ये बांधून गिरणी कामगारांच्या हातामध्ये देऊन करण्याचं काम आम्ही करू शकलो. तर हे सरकार का करत नाही? या सरकारला मुंबई बाहेर आम्हाला हकलवायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपल्या माध्यमातून आम्हाला मुंबईत घरं, जसं आपण म्हटलं होतं की धारावीच्या विकासासाठी बाळाजी आपण म्हटल्याप्रमाणे, अरुणभाई आपण मागणी केल्याप्रमाणे की NTCच्या जाग्यावरती पण देखील घरं ही मिळाली पाहिजे, या भावनेतूनच ही घराची आज हा प्रचंड मोर्चा जो राणीबागेतून इकडे येणार होता, परंतु सरकारची दडपशाही बघा की तिकडेही परवानगी नकारली, आता हा लॉंग मार्च त्याने देखील सरकारला जागे केल्याशिवाय राहिला नसता. पण आज प्रचंड मोर्चामध्ये इकडे सर्वजण आलेले आहेत, राज्याच्या कानाकोपऱ्यामधून आलेले आहेत आणि आम्ही निर्धार करून आलोय की आम्ही उठणार नाही. मी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींना विनंती करतो की त्यांनी तुम्हाला आपल्याला दिशा दाखवावी. धन्यवाद.
जरा खाली बघ. जमलेल्या माझ्या तमाम गिरणी कामगार बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, जरा सगळे शांत बसलं तर बरं आहे. एक 4 दिवसांपूर्वी आपल्या कृती समितीचं सर्व शिष्टमंडळ माझ्याकडे आलं आणि मला सांगितलं की आज आम्ही सर्व गिरणी कामगार आझाद मैदानावरती येतोय, शिवसेनेचा पाठिंबा पाहिजे. म्हटलं शिवसेनेचा पाठिंबा मागण्याची गरजच नाहीये, शिवसेना तुमचीच आहे, शिवसेना तुमच्या सोबतच आहे आणि शिवसेना तुमच्या सोबतच राहणार आहे. गिरणी कामगार, गिरणी कामगारांचा इतिहास, गिरण्यांचा इतिहास हे आता जे काय आपल्या उरावर बसले सत्ताधारी त्यांना काही माहिती नाहीये. यांना मुंबई लुटायची कशी आहे माहिती आहे, पण मुंबईसाठी रक्त सांडण्याची यांच्यामध्ये हिंमत नाहीये. जर या गिरणी कामगारांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत रक्त सांडलं नसतं, बलिदान दिलं नसतं, तर या राज्यकर्त्यांना सांगतो की आज तुमच्या बुडाखालची खुर्ची तुम्हाला दिसू शकली नसती.
तर आपण बघतोय गिरणी कामगारांचं जे आंदोलन सध्या मुंबईमध्ये सुरू आहे त्या ठिकाणी उद्धव ठाकरे हे पोहोचलेले आहेत आणि तिथल्या उपस्थितांशी ते संवाद सुद्धा साधतायत. मनसेकडून बाळा नांदगावकर या आंदोलनात सहभागी झालेत. मुंबईतून गिरणी कामगार बाहेर जाणार नाही अशी स्पष्ट भूमिका त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये हे आंदोलन सुरू आहे. आदित्य ठाकरे सुद्धा यावेळी उद्धव ठाकरेंच्या सोबत आहेत. सचिन आहेर आहेत, मिलिंद नार्वेकरांची सुद्धा उपस्थिती आहे. आझाद मैदानावर गिरणी कामगारांचं घरांच्या संदर्भात हे आंदोलन सुरू आहे. आपण ही मुंबईतली आझाद मैदानातली दृश्य पाहतोय.